लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात इथे आपण पाहतो की जीवा नंदिनीला म्हणत असतो, तू एकटी असताना वेगळी वागतेस आणि तू तुझे बाबा समोर आले की तुझ्या तोंडातून एकही शब्द बाहेर फुटत नाही. आता तुझं ऐकलं आणि तुझे बाबा जर उद्या नाही म्हणाले तर तू माझा हात सोडलास तर? आता इथे नंदिनी म्हणते, नाही नाही असं काही नाही जीवा. तेव्हा मात्र जीवा नाही ऐकत, अजिबात ऐकून घेत नाही. तो म्हणतो, मला माफ कर नंदिनी, पण मला आता तुझ्या ह्या हो नाहीच्या गोंधळात राहायचं नाही, तू इथून निघून जा. असं आता म्हणल्यावर नंदिनी आता इथून चाललीच असते. तितक्यातच विक्रम येतात आणि नंदिनीला इथे थांबवत असतात. आता इकडे दुसऱ्या बाजूला आता काव्या इथे छान अशा चिंचाला मीठ वगैरे लावून इथे खात असते. आता पार्थ हे बघून म्हणत असतो की काय काव्या, तुम्हाला दिवस गेलेत का? तेव्हा इथे काव्या म्हणते, काय देशमुख तुम्ही एक काही पण बोलता, दिवस गेलेल्याच बायका थोडंच चिंचा आणि मीठ खातात, बाकी खाऊ शकत नाही का? आता काव्या त्या गाड्यावाल्यांना म्हणत असते की काय सांगू तुम्हाला दादा, सेम तुमच्यासारखाच आमच्या शाळेच्या मा साईडला एक गाडा होता आणि माझी नंदिनी ताईन मी असं बाटीवर दप्तर, दोन वेण्या असं उडवत उडवत एक एक रुपये जमा करून तुमच्यासारखाच गाडा होता, त्या गाड्यावर जाऊन असं चिंचा, बोरं, काकडी सर्व काही खायचो, आम्ही खूप मज्जा करायचं असं इथे काव्या म्हणते.
बघा.
त्याच्या शेजारी गोळा विकणाऱ्याचा पण गाडा होता, पण मात्र आम्ही कधीही तो गोळा खाल्ला नाही. आता पार्थ इथे काव्याला म्हणत असतं की हां बरोबर आहे ना, गोळा खाल्ल्यावर जीभ रंगते ना, आणि ही घरच्यांनी पाहिलं तर तुमचे गाल रंगले असते म्हणून नसताना खात तुम्ही. आता काव्या म्हणते, काय देशमुख तुमचं पण ना काही पण असतं. तेव्हा इथे काव्या इथे सांगत असते की बघा ना पार्थ देशमुख, आता जसं शाळेमधून पालक मुलांचा हात धरून बाहेर आणतात, अगदी तसंच आठवणी देखील कायम आपले हात धरून राहतात. माणसं सोडून जातात आपल्याला, पण आठवणी मात्र आपल्या कधीही पाठ सोडत नाहीत. आता इथे पार्थकडे पाहूनच खरं तर काव्या हे म्हणत असते.
हे बोलल्यानंतर आता काव्या खरं छान अशा चिंचा तिच्या एन्जॉय करत असते. ती म्हणत असते, पार्थ घ्या की. तेव्हा पार्थने एक चिंच घेतलेली असते, मात्र त्याला इथे फार आंबट लागलेली असते. त्याने चेहरा इथे वाकडा तिकडा केलेला असतो, त्यामुळे काव्या त्याच्यावर जोरजोरात इथे हसते. आता इकडे दुसऱ्या बाजूला विक्रमने नंदिनीला थांबवलेलं असतं.
विक्रम नंदिनीला म्हणतात, नंदिनी तू घरी चालली का? अगं तुझ्या आईने तिथे गोळे करायचे, म्हणजे तुझ्या सासूने गोळे, अगं ते नाही का काहीतरी गोळ्याची कडी कडी असं. आता विक्रमला खरं ते नावच येत नसतं. परत ते म्हणतात की अगं तुला ते सर्वात छान बनवता येतं ते म्हणतोय मी. तेव्हा इथे नंदिनी म्हणते कढी पकोडा. विक्रम म्हणतात हो हो अगं तेच कढी पकोडा, तेच बनवण्यासाठी तुला माननीने बोलवलं आहे, रात्रीच्या जेवणाची तयारी करते ना.
का आता हे ऐकल्या ती.
बरोबर खरं नंदिनी आता आतमध्ये जातच असते. तितक्यातच आता जीवा म्हणत असतो की नाही ती तर जाते ना आता, ती तर निघाली आहे. तेव्हा ते विक्रम म्हणतात, काय गं नंदिनी तू जात आहेस का? तेव्हा इकडे नंदिनी हो नाही हो नाही असं म्हणत असते. आता तिला काय म्हणावं हे कळत नसतं. विक्रम इथे म्हणतात की अगं सांग नक्की काय आहे. तेव्हा जीवा इथे म्हणत असतो की हो ती जायलाच चाललीच आहे, कारण की ती काव्याला भेटायला आली होती आणि आता ती जात आहे.
आता जीवा असं इथे म्हणत असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला खरं तर इकडे पार्थ आणि काव्या काकडी वगैरे चिंच वगैरे एन्जॉय करत असतात. तितक्यातच एक इथे गाडीत मुलगी आलेली असती आणि ती रोहित बाहेर ये ना असं म्हणून खरं तर पार्थ आणि काव्याला इथे भेटायला आले असतात. तेव्हा काव्याने खरं तर यांना ओळखलेलं नसतो. तेव्हा ती म्हणते की आम्हाला तू ओळखलं नाही ना. तेव्हा काव्या म्हणते खरं तर नाही ओळखलं. आता ते मी ते मुलगी म्हणत असते की काव्याताई तुमचा मी तो व्हायरल झालेला व्हिडिओ पाहिला होता, त्यात तुम्ही पार्थदादाच्या मागे अगदी खंबीरपणे उभा राहिला होतात. आता इथे खरं तर काव्या आणि पार्थला सर्व काही गोष्टी इथे आठवत असतात. जेव्हा ऑफिसमध्ये पत्रकार आले होते आणि त्यांनी सर्व काही गोष्टी इथे विचारल्यामुळे आणि त्या गाडीत येऊन काव्या सांगत होती की बघा ना पार्थ देशमुख आपला व्हिडिओ व्हायरल होता. ह्या सर्व गोष्टी आता काव्या आणि पार्थला इथे आठवत असतात. ती मुलगी परत इथे म्हणत असते की तो व्हिडिओ पाहितला आणि त्या दिवसापासून मी तुमची फॅन झाली आहे.
तुमचा
तेव्हा तो मुलगा म्हणतो त्याच दिवशी मी हिला प्रपोज केलं
आणि मी तिला विचारलं will you be my Kavya Deshmukh. आणि ती मुलगी देखील म्हणते की मी त्याला विचारलं will you be my Parth Deshmukh.
त्या दोघांचं हे बोलणं ऐकून काव्या आणि पार्थला सर्व काही इथे आठवत असतं. इथे काव्या म्हणते खरं तर आम्ही त्या कमेंट वाचल्या होत्या. आता इथे पार्थ म्हणतो की आजकाल काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. आता तो मुलगा म्हणत असतो की दादा कायम प्रेमाच्या गोष्टी व्हायरलच होतात आणि तुमच्या प्रेमाच्या गोष्टीमुळे आमची प्रेमाची गोष्ट इथे सुरू झाली.
आता काव्या हळूच
पार्थला म्हणते बघितलं ना पार्थ देशमुख, युनिव्हर्स प्लॅन्स हे सर्व काही खरं असतं. तेव्हा इथं ती मुलगी म्हणते आम्ही दोघं तर पार्थ आणि काव्या झालोत, मात्र या रिअल पार्थ आणि काव्यासोबत एक सेल्फी मिळेल का असं म्हणून खरं तर ते आता काव्या आणि पार्थसोबत एक छान अशी सेल्फी घेतात.
आता तितक्यातच एक दुसरी मुलगी देखील येते आणि ती देखील यांच्या दोघांसोबत सेल्फी छान असे घेतात.
आता हे सर्व काही निघून गेल्यानंतर इथे पार्थ म्हणतो की आजकालच्या जगात काही होऊ शकतं ना. तेव्हा इथे काव्या म्हणत असते की अहो पार्थ देशमुख, या प्रेमाच्या दुनियात काही होऊ शकतं. आता इथे काव्या खरं तर काकडी मागवते आणि छान अशी काकडी एन्जॉय करत असते. ती पार्थला देखील इथे त्यातली काकडी देऊन टाकते आणि स्वतः देखील इथे एक काकडी खात असते आणि तोंडात काकडी घेऊन खरं तर पार्थला इशारा करत असते की खा की ही. पण पार्थ म्हणतो की आजूबाजूला बघता का, हे देखील तो इशाऱ्यानेच म्हणत असतो. तेव्हा इथे काव्या फार हसत असते. काव्या आता छान अशी लहान मुलीसारखी खरं तर इथे काकडी खात असते. पार्थ मात्र तिच्या चेहऱ्याकडे इथे पाहतच असतो.
काव्या आणि पार्थ इथे त्यांची काकडी
एन्जॉय करत असतात. काव्याची इथे मस्ती सुरूच असते. पार्थ मात्र तिच्याकडे प्रेमाने इथे छान पाहत असतो. इथे छान असं गाणं देखील प्ले झालेलं असतं. आता इकडे दुसऱ्या बाजूला विक्रम इथे नंदिनीला म्हणत असतात अजिबात तू जायचं नाहीस, अगं तुझी सासू नाही तर मला ते पकोडे का काय तळायला बसवील, त्यामुळे तू अजिबात जायचं नाही. मी तर म्हणतो ते कढीचे पकोडे वेगळे तर आणि जरा भजी वगैरे सर्व जरा जरा बाजूला थोडेसे कर. आज आणि जीव आज मी आणि जीवा खरं तर थोडं बसतोच. तेव्हा इथे जीवा म्हणत असतो की नाही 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 नको नको नको, कारण की जर दारू पिली ना तर बायकोच्या हातचा काढा प्यावा लागतो दुसऱ्या दिवशी. अचानक आता नंदिनी त्याच्याकडे पाहते. आता नंदिनी म्हणत असते की म्हणजे यांच्या ही गोष्ट आणखी देखील लक्षात आहे. जीवा मात्र लगेच शांत झालेला असतं. विक्रमने हे ऐकल्याबरोबर विक्रम म्हणत असतं की म्हणजे तुला आणखी देखील बायकोचा धाक आहे, पण मात्र माझं काही नाही बाबा, मी तर अजिबात घाबरत नाही बायकोला. आता तितकंच माननीने आवाज दिलेला असतो. तेव्हा मात्र विक्रम इथे फार
घाबरलेले असतात. म्हणतात की आलो आलो, हे जीवा आणि नंदिनी बसलेत बोलत, माझं काहीही नाही, थांब आत्ता पाठवतो नंदिनीला.
असं म्हणून आता नंदिनीला म्हणत असतात की नंदिनी जा बाबा, नाहीतर मला ह्या वयात ही ते पकोडे तळायला लावेल.
नंदिनी
ते गडबडीतच निघते, तितक्यात तिच्या हातातून तो पेनड्राईव्ह खाली पडतो. आता विक्रम लगेच म्हणतात कशाचा पेनड्राईव्ह आहे ग हा? तेव्हा इथे नंदिनी म्हणते मी जीवांना रिक्वेस्ट करायला आले होते, त्यांना छान अशी पीपीटी बनवता येते ना, पटापट ते बनवून टाकतात. तेव्हा इथे विक्रम म्हणतात तू जा ते पटापट पकोडे बनव, मी हे विक जीवाला देतो, जीवा हे बनव पटकन काय आहे तर.
असं म्हणून जीवाच्या जबरदस्ती हातात विक्रम तो पेनड्राईव्ह ठेवतात. आता जीवा इथे म्हणतात नको ना बाबा, नाही मी नाही करणार आता. पण मात्र विक्रम एकही शब्द इथे ऐकत नाहीत. आता दुसऱ्या बाजूला
आता दुसऱ्या बाजूला खरं तर इथे काव्या गाडीत बसून देखील इथे बोरं खात असते. आता इकडं पार्थ पाणी वगैरे घेऊन आलेला असतो, तो पाहतो की आता काव्या आणखी देखील बोरं खातात. तेव्हा मात्र इथे पार्थ म्हणतो काय चाललंय काव्या तुमचे, थंडीचे दिवस आहे, सर्दी वगैरे झाली तर? तेव्हा इथे काव्या म्हणते तुम्हाला इतकी काळजी माझी, सो क्यूट, असं म्हणून परत बोरं खायला सुरुवात करते. तेव्हा इथे पार्थ म्हणतो की तुम्ही असं ऐकणार नाहीत. आता ते बोराचा खरं ते बोरं घेतो आणि खिशात ठेवून देतो. तेव्हा मात्र इथे काव्या रुसलेली असते. आता इथे पार्थ म्हणत असतात की रुसलात तुम्ही माझ्यावर, गरम कॉफी पिणार का? तेव्हा काव्या म्हणते नको मला. मेथीचे पराठे? काव्या तरी देखील म्हणते नकोय मला. मिल्कशेक पिणार का? तेव्हा इथे काव्या म्हणते ही वेळ आहे का मिल्कशेक पिण्याची?
आता पार्थ इथे मुद्दाम
मुद्दाम म्हणतो बोरं घातलेले फ्रूट सॅलड. तेव्हा मात्र काव्या लगेच पार्थकडे हसून पाहते. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो की म्हणजे रुसण्याची ॲक्टिंग करताय तर? तेव्हा काव्या म्हणते खरं सांगू पार्थ, तुम्ही किती दिवसांनी हा मला प्रश्न विचारला. आमचे पार्थ देशमुख असं करायचं, काव्या तुला हे हवंय का? काव्या हे करू नका, काव्या हे करा तुम्ही, सतत माझ्या मागे मागे करायचे, मात्र मी मी सतत नको नको करायचे. खरंच पार्थ देशमुख आपल्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर क्षण मी असाच रुसण्यात, रागवण्यात, चिडचिड करण्यात घालवला. आता खरं मला त्या वेळेची किंमत कळते, पण आता काय करणार, आता माझे हे पार्थ देशमुख काव्या देशमुख झालेत ना. आता इथे काव्या पार्थला म्हणत असते की पार्थ देशमुख व्हा ना पहिल्यासारखे तुम्ही, मला छोटासा वरकडा जरी आला तरी जग डोक्यावर घेणारे पार्थ, व्हा ना पहिल्यासारखे प्लीज पार्थ. माझं सगळं जग मी ओंजळीत घेऊन गुडघ्यावर तुमच्यासमोर बसले आहे, स्वीकारा ना मला पार्थ देशमुख. हे पार्थने ऐकल्याबरोबर पार्थ खरं तर मुद्दाम सर्व काही करत असतो, त्याला दाखवायचं नसतं की माझा राग रुसवा सर्व काही गेला आहे. आता काव्या म्हणते हां ठीक आहे ठीक आहे, नका तुम्ही मला स्वीकार, नक्कीच युनिव्हर्स आपल्याला दोघांना एकत्र आणण्यासाठी काही ना काही नक्कीच करेल, मला विश्वास आहे.
करू.
यांचं या दोघांचं इकडे बोलणं सुरू असतं. तितक्यातच इकडनं खरं तर एक व्हाईट फोर व्हीलर आलेली असते आणि तिच्या मागे दोन टू व्हीलर, त्यात गुंड वगैरे असतात, त्याच्या हातात काट्या वगैरे असतात आणि त्या गाडीमध्ये एक लेडीज आणि छोटी मुलगी असते. खरं तर हे गुंड जे असतात ते त्या बाईला धमकावत असतात, काच नाही उघडली तर ही गाडी आम्ही पेटवून देऊ.
तू जर
त्यातल्या ज्या मुलगी आणि आई असतात खरं तर त्या दोघी इथे फार घाबरलेल्या असतात. हे सर्व काही आता इकडे काव्य आणि पार्थनी पाहितलेलं असतं. त्यामुळे इथे काव्या म्हणत असते की पार्थ पहा ना, त्यातली ती छोटी मुलगी किती रडत आहे, काहीतरी मोठा मॅटर आहे, चला आपण पाहूया. तेव्हा पार्थ देखील म्हणतो हो हो काहीतरी तिथे चालू आहे, ते आपण पाहूच, असं म्हणून खरं तर हे दोघे तिकडे गेलेले असतात. आता नेमकं इथे काय होतं खरं तिथं पाहण्यासारखंच आहे.
आता हे खरं तर इथे जीवा ते काम करत असतो. तितक्यातच आता विक्रम जीवासाठी छान असा चहा घेऊन आलेले असतात, आलं टाकून वगैरे गरमागरम चहा. आता इथे विक्रम त्याला चहा देतात. आता जीवा म्हणत असतो की बाबा तुम्ही कशाला यायचं, तेव्हा इथे विक्रम म्हणतात नंदिनीला पाठवायला पाहिजे होतं का मग. तेव्हा इथे जीवा म्हणतो नाही हो बाबा असं काही नाही. आता खरं तर विक्रम इथे जीवाला चार गोष्टी सांगण्यासाठी आले होते, त्यांना त्याला समजून सांगण्यासाठी आले होते. आता ते इथे पुढे म्हणतात की विक्रम आता इथे जीवाला म्हणत असतात, खरं सांग जीवा, नंदिनी इथे आले तर तुझ्यातला नवरा सुखावला नाही का? खरं तर मी नंदिनीलाच ह्या चहा घेऊन पाठवायला पाहिजे होतं, पण मी चालू. खरं सांग मला, तुझ्यातला नवरा नाही का सुकवला? तेव्हा मात्र जीवा इथे म्हणत असतो की नाही नाही बाबा असं काही नाही. तेव्हा इथे विक्रम म्हणतात नाही नाही काय म्हणतोस, मला कळतं सगळं तुझ्या चेहऱ्यावरून. आणि अरे ती तुला मनवायला आली ना, मग बस कर ना आता, ती सोडून रुसवा सर्व काही दी सोडून आता बस करा आता. हे रुसवे फुगे तुमचे खूप झाले आहेत. ह्या जर स्वारीचं, ह्या रुसव्याचं, ह्या सगळ्या गोष्टीचं जर तुम्ही लोणचं घातलं असतं ना, ते आतापर्यंत मुरलं असतं. तुम्ही काय करा, एक काम करा, हे तुमचे जे रुसवे फुगवे सॉरी हे सगळं काही एका भरणीत बंद करून ठेवा, म्हणजे ते मुरेल. आणि जेव्हा तुम्हाला मोठे मुलं होतील किंवा तुम्हाला मुलं होतील, आमच्या वयाचे होतील, तेव्हा मात्र ते लोणचाची भरणी तुम्ही उघडा, म्हणजे त्याचा आस्वाद तुम्हाला तेव्हा घेता येईल. आता विक्रम खरं तर जीवाला इथे समजवण्याचा प्रयत्न करत असतात. जीवाने हे ऐकल्याबरोबर जीवा इथे म्हणतो हे सगळं काही खरं आहे, पण त्या धनंजयला तुम्ही समजून सांगा एकदा एकदा. आता विक्रम इथे म्हणतो अरे बाबा तुला त्या पोरीसोबत संसार करायचा आहे का तिच्या बापासोबत करायचा आहे, त्या गोष्टीकडे नको तू लक्ष देऊ. अरे मला एवढ्या दोन सुनात म्हणून एवढा मी प्रेमळ आहे, मला जर जावई असताना मी त्याचा घोर अपमान केला असता. आता जीवा हे ऐकून म्हणत असतो की बाबा खरं तर तुम्ही आज फिरकी घेण्याच्या मूडमध्ये आहात, तुम्ही हे मला काम सांगितलं ना म्हणून मी करत आहे, मला ते आता करू द्या. आता इथे विक्रम गेलेले असतात. आता इथे खरं तर जीवा ते काम करत असतो. आता तो इथे म्हणत असतो की ते बरेच डिटेल्स मिसिंग आहेत, आता विचारायचं कुणाला. परत तो स्वतःच्याच मनाशी म्हणतो आता ज्याचं काम आहे त्यालाच तर विचारायला लागेल, धनंजय दीनानाथ मोहिते असं तो स्वतःच्या मनाशीच म्हणत असतो. आता तो आता इथे खरं तर धनंजयला फोन करतो का नाही हे पाहण्यासारखंच आहे. आता इकडे दुसऱ्या बाजूला किचनमध्ये माननी आणि नंदिनी असतात. इथे नंदिनी माननीला म्हणत असते की नाही नाही बाबांना नाही माहीत की मी जीवांना हे काम त्यांचं करायला दिलं आहे. तेव्हा माननी म्हणते जीवाला तरी माहीत आहे का हे बाबांचं काम, बाबांना माहीत नाही म्हणून. तेव्हा इथे नंदिनी म्हणत असते की नाही त्याला देखील माहीत नाही. आता इकडे दुसऱ्या बाजूला जीवाला ते डिटेल्स पाहिजे असतात म्हणून त्यांनी इथे धनंजयला कॉल केलेला असतो. आता धनंजयला कॉल केल्याबरोबर धनंजय तिकडून काय शांततात बोलणार नसतात. आता ते इथे तिकडं म्हणतात की बोलायचं नाही तर फोन कशाला केला नेमकं? तेव्हा इकडे जीवा म्हणतो की बोलायचं नाही, तुमचंच काम होतं म्हणून मी केला होता, तुमचे तुमच्याच फायद्याचं होतं. तेव्हा मात्र इथे धनंजय इथे म्हणत असतं की माझ्या मुलीचं जे नुकसान केलं आहे ना तेच पुरेसं, माझा आता फायदा करून माझ्या मुलीच्या आयुष्यात परत येण्याचा प्रयत्न देखील करू नकोस. आता जीवानी हे ऐकल्याबरोबर जीवाला फार राग आलेला असतो. काय बोलताय तुम्ही असं जीवा इथे म्हणत असतो. मात्र धनंजय म्हणतात की बरोबर बोलतोय मी, त्या दिवशी माझ्या मुलीला तू दारू पाजलीस आणि आता मला लाडीगोडी लावण्याचा प्रयत्न करतोस. तुझे हे सर्व काही गेम मला कळतात आणि हे नंदिनीला देखील कळतात. त्या दिवशी सर्व काही झालं, मात्र दुसऱ्या दिवशी नंदिनी लगेच कामावर निघून गेली. आता तिला तुझ्यासारख्या फसव्या लबाडू दिखाऊ माणसाची खरं तर अजिबातच गरज नाही. हे ऐकल्यावर खरं जीवाला इथे फार राग आलेला असतो. जीवा इथे म्हणत असतो की काय बोलताय तुम्ही, नंदिनीला तुमच्या नंदिनीलाच गरज होती म्हणून ती इथे असं सांगायच लागला असतो. तितक्यात मात्र धनंजय इथे म्हणतात की नंदिनीचं नाव अजिबात घेऊ नकोस आणि तिच्या आयुष्यातून एकदाच जा बाबा कायमचं निघून, तेव्हाच ती सुखी राहील आणि ठेव फोन असं म्हणून खरं तर आता इकडे ते फोन ठेवलेला असतो. इकडे मात्र खरं जीवा फार दुःखी झालेला असतो ह्या सर्व काही गोष्टीमुळे. आता त्याच्या डोळ्यासमोर खरं तर सर्वच त्या गोष्टी आलेल्या असतात. नंदिनीने एकवीस दिवस त्यासोबत काय काय केलं ह्या सर्व गोष्टी इथे आठवत असतात. तो इथे म्हणत असतो की हा जीवा देशमुख खरं तर चांगुलपणा आणि वाईट गोष्टी देखील कधीच विसरत नाही. आता इकडे दुसऱ्या बाजूला पण आता इथे धनंजय इमोशनल झालेले असतात आणि काव्या आणि नंदिनीच्या फोटोकडे पाहून म्हणत असतात की माझ्या दोन्ही पोरींना वाटतं की मी राक्षस आहे, मी भावना शून्य आहे, पण मी पण एक बाप आहे. आता उद्या काव्याचा पेपर आहे, मात्र तिने एकही मला फोन केला नाही, जाऊ द्या मीच फोन करतो असं म्हणून फोन लावत असतं. मात्र काव्या इथे एकही फोन धनंजयचा उचलत नसते.
आता इकडे जीवा
मला फार राग आलेला असतो, तो फार रागवलेला असतो. तो आता रागाच्या भरात वकिलांना फोन करतो. ते म्हणत असतो की माझ्या बायकोने तुम्हाला डिसेंबर महिन्यात डिवोर्ससाठी फोन केला होता, तेव्हा तिला डिवोर्स होता पाहिजे होता, पण मात्र मला आत्ता डिवोर्स पाहिजे आहे.
आता हे सर्व काही जीवा बोलत असतो ते अगदी खरं असतं, कारण की हे सर्व काही ते प्रोमोमध्ये दाखवलेलं आहे की जीवाने त्या डिवोर्स पेपरवर साईन केलेली आहे, हे सर्व काही खरं आहे.
त्यामुळे
आता इकडे दुसऱ्या बाजूला काव्या त्या गुंडांना खरं तर कायद्याची भाषा शिकवत असते. ती म्हणत असते की तुम्हाला कायदा माहीत नाही का असं म्हणून खरं तर ती त्या गाडीपासून त्या गुंडांना बाजूला आणते आणि मग आता तिथे रस्ता रिकामा होतो, त्यामुळे आता इथे ती गाडी इथून निघून गेलेली असते. इथे फार असं डोकं इथे काव्याने लावलेलं असतं, मात्र इथे असं काहीतरी होणार असतं. त्यामुळे इकडे दुसऱ्या बाजूला खरं तर रम्या इथे वसूला म्हणत असते की काव्याचं असं काहीतरी व्हावं, तिची मेमरी लॉस व्हावा, तिचा मोठा ॲक्सिडेंट झाला असेल, तिला पार्थ अजिबात आठवला नाही पाहिजे, असं काहीतरी झालं तर किती छान होईल असं यांच्या दोघीचं इथे बोलणं सुरू असतं.
आता ह्या दोघींचा नेमकं प्लॅन तरी काय असतो हे पुढील भागात तर आपल्या पाहायला मिळेलच. आता इकडे दुसऱ्या बाजूला वकील खरं तर ते डिवोर्सचे पेपर घेऊन आलेले असतात.
आता इथे
हॉलमध्ये सर्वच जण असतात, माननी, विक्रम आणि नंदिनी. आता इथे माननी म्हणत असते की नेमकं कशाचे पेपर आहेत, तेव्हा इथे जीवा सांगत असतो की हे डिवोर्सचे पेपर आणले आहेत मी, असं म्हटल्याबरोबर आता जीवा ते पेपर घेतो आणि त्याच्यावर साईन करत असतो. आता हे सर्व काही ऐकून खरं तर नंदिनीच्या पायाखालची जमिनीत सरकलेली असते. आता पुढे नेमकं काय होतं हे खरं पाहण्यासारखं आहे. अशा डेली मालिकेचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.